नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी एक धक्कादायक सत्य सांगणार आहे जे कदाचित तुमचं डोकं फिरवू शकेल. ही अशी माहिती आहे जी आपल्या देशातील 97% डॉक्टर कदाचित तुम्हाला कधीच सांगणार नाही. तुम्हाला माहीत आहे का? कारण जर हे सत्य जर उघड झालं तर 100 कोटी रुपयांच्या आंतरराष्ट्रीय वेदनाशामक व्यापाराचा पाया डळमळीत होईल. गेल्या वर्षभरातच अमेरिकेमध्ये 3 लाख वृद्धांनी किरकोळ घसरण्याने किंवा मग पडून आपले प्राण गमावले आहेत आणि ज्यांचे कंबर मोडले आहे किंवा मग इतरही काही दुखापती झाल्या आहे, त्यापैकी 20% लोक एका वर्षाच्या आतच मरतात. हे एक भयानक सत्य आहे, पण माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सध्या असलेल्या 5 गोष्टींमुळे हे सर्व खूप लवकर रोखता येऊ शकतं. मी तुम्हाला मुंबईमधील एक मीनाताई आहेत आणि त्यांची गोष्ट सांगते की ज्या 8 आठवड्यांपूर्वी त्या व्हीलचेअरवरती होत्या, गुडघेदुखी आणि पायांच्या कमकुवतपणामुळे त्यांचं आयुष्य थांबलं होतं. परंतु आज त्या कोणत्याही आधाराशिवाय त्यांच्या फ्लॅटच्या पायऱ्या चढतात आणि उतरतात सुद्धा. परिसरातील प्रत्येकजण आश्चर्यचकित आहे की यांनी नक्की काय खाल्लं. मी तुम्हाला 25 वर्षाच्या अनुभवाने सांगते की एक रेसिपी अशी आहे जी जगातील आघाडीच्या आंतरराष्ट्रीय वैद्यकीय जर्नल्समध्ये प्रकाशित झाली आहे, परंतु कधीही ती बातम्यांमध्ये किंवा टीव्हीवरती दिसली नाही आहे. तुम्हाला माहीत आहे का? कारण जर अशा सामान्य माणसाला या 5 जादुई पदार्थांच्या शक्तीबद्दल कळलं तर मोठ्या प्रमाणामध्ये विकल्या जाणाऱ्या वेदनाशामक आणि कॅल्शियम टॅब्लेट्सची बाजारपेठ एका रात्रीमध्ये कोसळू शकते. तुमचं वय कमेंटमध्ये सांगा आणि त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते मला नक्की सांगा. जर तुम्ही 60 वर्षांपेक्षा जास्त असाल तर हा व्हिडिओ तुमचं जीवन बदलून टाकेल. मी वचन देते, मी प्रत्येक गोष्ट योग्यरित्या सांगण्याचा प्रयत्न करेल. आता काळजीपूर्वक ऐका आणि पूर्ण एकाग्रतेने ऐका. वयानुसार आपल्या शरीरासाठी सर्वात मोठे आणि खरे आव्हान म्हणजे आपले पाय कमकुवत होणं. तारुण्यात आपण तासनतास काम करण्यासाठी, धावण्यासाठी आणि खेळण्यासाठी वापरत असलेले पाय कालांतराने हार मानू लागतात. सकाळी उठताच आपल्या गुडघ्यांमध्ये तीव्र वेदना, थोडा वेळ उभं राहिल्यानंतर असह्य थकवा आणि पायऱ्या चढणं हे आपल्या पायांना जड दगड बांधल्यासारखं वाटतं. पण वय हे एकमेव कारण नाही. याचं खरं कारण आपल्या दैनंदिन आहार आणि जीवनशैलीतील बदलांमध्ये आहे. वैज्ञानिक संशोधनामधून असं दिसून आलं आहे की 40 वर्षाच्या वयानंतर आपले स्नायू दरवर्षी सुमारे 1% आकुंचन पावू लागतात आणि कमकुवत होऊ लागतात. वैद्यकीय भाषेत याला सार्कोपेनिया असं म्हटलं जातं. हे भयानक वाटेल, पण सत्य हे आहे की तुम्ही दररोज उशीर करता तेव्हा तुमचे शरीर 1% स्नायू गमावतं. 6 महिने वाट पाहणं म्हणजे तुमची 15% शक्ती संपते. 2 वर्षाचा उशीर म्हणजे तुमची 30% शक्ती संपते. आणि याचे परिणाम काय आहेत? व्हीलचेअर, इतरांवरती अवलंबून राहणं आणि हॉस्पिटलच्या बेडवर वारंवार दिवस घालवणं.
तुमच्यासाठी एक प्रश्न, जर तुम्हाला सध्या गुडघेदुखी आणि पाठदुखी असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये हो लिहा. मी तुम्हाला देत असलेल्या विशेष बोनस टिप्स त्या 5 पदार्थांसह तुमच्या वेदना कमी करण्यास मदत करतील. मंडळी, तुम्ही हा महत्त्वाचा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. उदाहरणार्थ, मी महाराष्ट्रातून नागपूर येथून बघत आहे किंवा मग जिथल्या कुठल्या ठिकाणाहून बघत आहात, ज्या कोणत्या गावावरून बघत आहात ते मला नक्की सांगा. जर तुमचे इतर कोणतेही आरोग्य संबंधित प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. प्रत्येक कमेंट ही माझ्यासाठी तितकीच मौल्यवान आहे. आणि एक चांगली बातमी म्हणजे आपलं शरीर स्वतःला दुरुस्त करण्याची क्षमता घेऊन जन्माला येतं. त्यासाठी फक्त योग्य पोषण आणि योग्य अन्नाची गरज असते. आणि मी तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये असलेल्या 5 गोष्टींबद्दल सांगणार आहे. या 5पैकी क्रमांक 3 सर्वात शक्तिशाली आहे आणि 94% लोक ते चुकीच्या पद्धतीने खातात, त्यामुळे त्यांना कोणताही फायदा मिळत नाही. क्रमांक 5 खरोखरच एक गेम चेंजर आहे. त्याने 3 महिन्यांमध्ये प्रगत ऑस्टिओपोरोसिस बरा केला आहे. हा भाग चुकवण्याचा अर्थ असा आहे की तुम्ही सर्व काही चुकवलं आहे. पटकन लाईक करा आणि शेअर करा. क्रमांक 1 वरती आहे अंकुरलेले चणे. जर तुम्ही आता निघून गेलात तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचा भाग चुकल्यासारखं वाटेल. हा पाचवा अन्न जे आहे ते सुद्धा गेम चेंजर आहे. जर पहिले 4 सैनिक असतील तर पाचवा कमांडर आहे. हे एकट्याने प्रगत ऑस्टिओपोरोसिस देखील बरं करतं आणि फक्त 2 मिनिटे. पाचवा भिजवलेलं आणि अंकुरलेले चणे आहे. मी तुम्हाला सोलापूर येथील प्रतिभाताईंची गोष्ट सांगू इच्छिते. ती 69 वर्षांची आहे. इतकी कमकुवत आहे की तिला अंथरुणामधून उठणं देखील कठीण होत होतं. तिचं हिमोग्लोबिनचं प्रमाण फक्त 6 होतं. डॉक्टरांनी रक्तसंक्रमणाची शिफारस केली तर त्यांनी काय केलं, इंजेक्शनची भीती त्यांना वाटत होती म्हणून तिने त्याला नकार दिला. त्यांच्या सून ज्या आहेत तर त्या त्यांना डॉक्टरांकडे घेऊन गेल्या आणि 4 पदार्थांसह दररोज भिजवलेले चणे त्यांना खाण्यास सांगितले. 4 आठवड्यांमध्ये त्यांचं हिमोग्लोबिनचं प्रमाण 6वरून 8 झालं, 8 आठवड्यांमध्ये ते 9 झालं आणि 12 आठवड्यांमध्ये ते 11वर पोहोचलं. प्रतिभाजींना असं वाटलं की जणू काही त्यांना पुन्हा नवीन जन्म मिळाला आहे, नवीन जीवन मिळालं आहे. आजही त्या अयोध्या मंदिरामध्ये भजन गातात. त्यांचा आवाज इतका शक्तिशाली आहे की संपूर्ण परिसर ते ऐकू शकतं. हरभऱ्यामध्ये सर्व काही असतं, प्रथिने, लोह, फोलेट. ते रक्ताची संख्या वाढवतात, हाडे मजबूत करतात आणि अविश्वसनीय शक्तीसुद्धा देतात. अंकुरलेले चणे आणखी शक्तिशाली असतात. रात्रभर मूठभर चणे पाण्यामध्ये भिजवा, सकाळी रिकाम्या पोटी किंवा नाश्त्यात खा. अंकुरलेले चणे बनवण्यासाठी भिजवलेले चणे ओल्या कपड्यामध्ये गुंडाळा आणि 24 तास तसेच राहू द्या. भिजवलेले शेंगदाणे ही दुसरी गोष्ट आहे, म्हणजे चौथा घटक वादग्रस्त आहे, कारण बरेच लोक असं म्हणतात की शेंगदाणे खाल्ल्याने वजन वाढतं, परंतु सत्य घटना अशी आहे की ते स्नायू तयार करतं आणि हृदयाला सुद्धा बळकटी देतं. चौथा घटक म्हणजे भिजवलेले शेंगदाणे. मी तुम्हाला नागपूरच्याच एका ताईंची गोष्ट सांगते. त्या 70 वर्षांच्या आहे आणि त्यांचे हातपाय जे आहे ते थरथरत होते. त्यांचे स्नायू इतके कमकुवत होते की त्या त्यांच्या 3 वर्षांच्या नातवाला उचलूनही घेऊ शकत नव्हत्या. जेव्हा जेव्हा त्यांचा नातू धावत येऊन म्हणायचा, आजी मला तुझ्या मांडीवर घे, तेव्हा त्या तोंड फिरवत असत, कारण त्यांना त्यांच्या नातवाला घेताच येत नव्हतं. तर त्यांनी दररोज सकाळी भिजवलेले शेंगदाणे खाण्यास सुरुवात केली. तसेच इतर गोष्टी ज्या आहेत आपल्या व्हिडिओमध्ये आपण ज्या सांगत आहोत त्या सर्वच गोष्टी त्यांनी रोज खायला सुरुवात केली. 6 आठवड्यांमध्ये कोणाच्याही मदतीशिवाय खुर्चीवरून त्या उठून उभ्या राहू शकल्या. 3 महिन्यांमध्ये त्या त्यांच्या नातवाला आपल्या हातामध्ये उचलत होत्या आणि त्यांचे नातू आणि त्या त्या दिवशी खूप रडल्या, कारण त्यांना इतक्या दिवसानंतर एक वेगळीच एनर्जी आली होती. आनंदाश्रू त्यांच्या डोळ्यामध्ये होते. शेंगदाण्यांमध्ये प्रति 100 ग्रॅम 25 ग्रॅम प्रथिने असतात. ते स्नायूंसाठी अमृत आहेत. त्यात रेझवेराट्रोल नावाचा पदार्थ देखील असतो, जो हृदयाला बळकटी देतो आणि चांगले कोलेस्ट्रॉल वाढवतो आणि वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतो. पण भिजवलेले शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे नाही. कृती काय आहे? 10 ते 15 शेंगदाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजवायचे. सकाळी रिकाम्या पोटी ते हळूहळू खायचे. ते पूर्णपणे चावून खा. प्रत्येक दाणा पूर्णपणे चावणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे मेथीचे दाणे. थांबा, आता अर्धवट आपण पोहोचलो आहोत, पण सर्वात मोठं रहस्य अजूनही आहे. हा तिसरा घटक इतका शक्तिशाली आहे की वैद्यकीय जर्नल्समध्ये प्रकाशित होऊनही औषध कंपन्यांनी ते दाबून टाकलेलं आहे. का? कारण ते बाजारात विकल्या जाणाऱ्या वेदनाशामक औषधांपेक्षा तिप्पट प्रभावी आहे आणि तेही कोणतेही दुष्परिणाम न होता. तिसरा घटक म्हणजे मेथीचे दाणे. मी तुम्हाला चांदवड येथील एक ताई आहेत, प्रियाताई, आणि त्या 79 वर्षांच्या आहेत. त्यांना संधिवाताचा त्रास आहे. त्यांच्या दोन्ही हातांमध्ये वेदना इतकी तीव्र होती की त्या चहाचा कपही धरू शकत नव्हत्या. ते दररोज 8 वेदनाशामक औषधं घेत असत, ज्यामुळे पोटामध्ये अल्सर होत असे. एके दिवशी त्यांच्या मुलीने इंटरनेटवरती शोध घेतला आणि आयुर्वेदाचा अभ्यास केला आणि मेथीबद्दल तिने जाणून घेतलं. त्याच्यानंतर त्यांनी भिजवलेली मेथी खाण्यास सुरुवात केली. 4 आठवड्यांमध्ये तिचे औषधं जी आहे ती 8वरून 4पर्यंत कमी झाली. 8 आठवड्यांमध्ये तिने फक्त एक वेदनाशामक औषध घेतलं. 12 आठवड्यांमध्ये तिने तिचे औषधं पूर्णपणे बंद केले. तर जणू काही तिच्या हातांना त्यांचं तारुण्य परत मिळालं होतं. आणि मेथीमध्ये सॅपोनिन्स असतात, जे शरीरातील जळजळ कमी करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहेत. कॅलिफोर्निया विद्यापीठामध्ये केलेल्या एका अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की नियमितपणे मेथी खाल्ल्याने 4 आठवड्यांमध्ये वेदना 67% कमी होतात. 67% आणि कोणतेही दुष्परिणामसुद्धा नाहीत. मेथी पोटॅशियम आणि लोहाने समृद्ध असते. ती पचन मजबूत करते आणि रक्तातील साखर नियंत्रित करते. मधुमेहींसाठी हे वरदान आहे. जर तुम्हाला सांधेदुखी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
काय करायचं आहे, 1 चमचा मेथीचे दाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजवायचे आहे. सकाळी रिकाम्या पोटी पाणी घ्यायचं आहे, ते पाणी पण प्यायचं आहे आणि मेथीचे दाणे चावून खायचे आहे. पुढचा घटक आहे तो म्हणजे बाजरी. पण त्याआधी मी तुम्हाला शिलाताई आहे आणि त्या 67 वर्षांच्या आहे. 6 महिन्यांपूर्वी त्यांच्या गुडघ्याचं दुखणं इतकं तीव्र होतं की त्या 10 पावलेही चालू शकत नव्हत्या. त्यांचा मुलगा त्यांना वारंवार सांगत होता, आई आम्हाला गुडघा बदलण्याची शस्त्रक्रिया करून घेऊया. त्यासाठी सुमारे 3 लाख रुपये खर्च आला. तर त्यांच्याकडे इतके पैसे नव्हते. त्या दररोज निराशेने रडत होत्या. त्यांना वाटलं की त्यांचं आयुष्य संपलं आहे. पण एके दिवशी त्यांच्या सुनेला त्यांनी व्हिडिओ बघितला आणि बाजरीबद्दल कळलं. तर त्यांनी विचार केला की काय नुकसान आहे की आपण जर एकदा बाजरीच खाऊन बघितली तर. त्यांनी दररोज सकाळी नाश्त्यामध्ये बाजरीचा दलिया खाण्यास सुरुवात केली. पहिल्या आठवड्यामध्ये कोणताही बदल झाला नाही. तर त्यांनी जवळजवळ त्या निराश होऊन गेल्या. दुसऱ्या आठवड्यामध्ये त्यांना थोडंसं बरं वाटू लागलं. सकाळी अंथरुणातून उठणं सोपं झालं. चौथ्या आठवड्यामध्ये त्या काठीशिवाय 100 मीटर चालण्यास सक्षम झाल्या. आठव्या आठवड्यामध्ये त्या स्थानिक ख्रिश्चन मंदिरामध्ये 1.5 किलोमीटर चालत गेल्या. आज तिची व्हीलचेअर जी आहे ती घराच्या कोपऱ्यात पडली आहे आणि आता स्वतःहून त्या कॅनॉट प्लेसला जाऊ शकतात. तर अशा पद्धतीने हे बदल जे आहे ते घडत असतात. मग या बाजरीने एक नवीन जीवन दिलं असं त्या म्हणतात. बाजरीला धान्यांचा राजा म्हटलं जातं. 2019च्या एका अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की जे लोक नियमितपणे बाजरी खातात त्यांना हाडांच्या फ्रॅक्चरचा धोका 47% कमी होतो. ही संख्या कमी नाही आहे. बाजरीमध्ये दुधापेक्षा 5 पट जास्त कॅल्शियम असतं. त्यातील मॅग्नेशियम हाडांमध्ये कॅल्शियम शोषण्यास मदत करतं. म्हणूनच बाजरी दुधापेक्षा जास्त प्रभावी आहे. त्यातील लोह रक्तातील हिमोग्लोबिन वाढवतं, जे स्नायूंना ऑक्सिजनचा पुरवठा वाढविण्यास मदत करतं. फायबर पचन प्रक्रिया मजबूत करतं आणि लायसिन नावाचं अमिनो आम्ल स्नायूंचे बिघाड रोखण्यास आणि नवीन ऊती पुन्हा तयार करण्यास मदत करतं. कृती काय आहे, अर्धा कप बाजरी रात्रभर पाण्यामध्ये भिजवा. सकाळी पाणी काढून टाका आणि 2 कप पाण्यामध्ये चांगले ते शिजवून घ्या. तुम्ही चिमूटभर हळद, जिरे आणि थोडेसे मूग घालू शकता. ही खिचडी रिकाम्या पोटी किंवा नाश्ता म्हणून खा. बाजरी जर तुम्ही ती आधी खाल्ली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पाचवा पदार्थ आहे तो म्हणजे पांढरे तीळ. आता मी तुम्हाला एका गोष्टीबद्दल सांगेल. 94% लोक चुकीच्या पद्धतीने ते खातात. हे दुसरं अन्न बाजरीपेक्षा 10 पट जास्त शक्तिशाली आहे. 2004मध्ये प्रकाशित झालेल्या यामागे एक संशोधन आहे, पण ती मोठी बातमी का बनली नाही तुम्हाला 2 मिनिटात कळेल. दुसरी गोष्ट म्हणजे पांढरे तीळ. मी तुम्हाला सातारा येथील 73 वर्षांच्या एका काकांची गोष्ट सांगते. त्यांना स्टेज 2 ऑस्टिओपोरोसिस होता. त्यांच्या हाडांची घनता 2.8 होती. ही अत्यंत धोकादायक पातळी आहे. डॉक्टरांनी त्यांना इशारा दिला की जर ते एकदा पडले तर त्यांचं कंबर मोडेल किंवा त्यांच्या वयामध्ये 6 महिने बेड रेस्ट म्हणजे मृत्यू निश्चित. डॉक्टरांचं म्हणणं ऐकल्यानंतर त्यांनी जवळजवळ घरातच बंद राहिले ते, पण त्यांना आयुर्वेदिक तज्ज्ञांकडून तिळाबद्दल कळलं.
त्यांनी दररोज 2 चमचे हलके भाजलेले तीळ सोबत थोडासा गूळ घालून बनवलेला तिळाचा बार खाण्यास सुरुवात केली. 3 महिन्यानंतर त्यांचे हाडांचे स्कॅन केले. -2.8 जे होतं ते -2.9 म्हणजे 12% सुधारणा. या अहवालाने डॉक्टर स्तब्ध झाले. डॉक्टर म्हणाले की त्यांनी 25 वर्षामध्ये असं काहीही पाहिलेलं नव्हतं. तुम्ही काय केलं असं त्यांना विचारलं. 73व्या वर्षाच्या वयातही ते सायकल चालवतात. आता लपवून ठेवलेलं संशोधन ऐका. 2004मध्ये जॉन हॉपकिन्स विद्यापीठाच्या ऑस्टिओपोरोसिसने ग्रस्त असलेल्या 200 पोस्टमेनोपॉझल महिलांवर एक प्रयोग करण्यात आला. अर्ध्या लोकांना कॅल्शियमच्या गोळ्या देण्यात आल्या, तर उर्वरित अर्ध्या लोकांना दररोज 2 चमचे तीळ देण्यात आले. 6 महिन्यानंतर टॅबलेट गटामध्ये 2% सुधारणा आणि तीळ गटामध्ये 8% सुधारणा दिसून आली, 4 पट जास्त. पण हे संशोधन कधीच माध्यमांमध्ये आलं नाही. का? कारण जर लोकांना माहीत असेल तर तीळ कॅल्शियमच्या गोळ्यांपेक्षा 4 पट जास्त प्रभावी आहेत, तर औषध कोण खरेदी करेल? तिळांमध्ये दुधापेक्षा जास्त कॅल्शियम असतं. त्यात मॅग्नेशियम, जस्त आणि फॉस्फरस देखील मुबलक प्रमाणामध्ये असतं. मॅग्नेशियम स्नायूंना आराम देतं. जर तुम्हाला वारंवार पायामध्ये पेटके येत असतील तर ते मॅग्नेशियमच्या कमतरतेचं लक्षण आहे. परंतु लोक करत असलेली सर्वात मोठी चूक म्हणजे तीळ थेट खाणं. हे चुकीचं आहे. तिळाचं बाह्य आवरण कठीण असतं. कच्चे खाल्ले तर शरीराला त्याचं पोषक घटक मिळत नाही. योग्य पद्धत काय आहे तर तीळ हलके भाजून घ्यायचे आहे आणि थंड करा, मिक्सरमधून बारीक करा आणि त्याची पावडर बनवा. दररोज 2 चमचे तीळ दह्यामध्ये मिसळून किंवा मग सॅलडवरती शिंपडून तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली का ते पण सांगा. आणि तुम्ही जर अजूनही आपल्या Krishvi's vlog या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.